नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आणि त्यासोबत शेतकऱ्यांसाठी खूप मोठी खुशखबर. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, नमो शेतकरीचा जी आर आला. इतक्या दिवसात खात्यात पैसे जमा होणार. चला तर बघूया मित्रांनो आणि सोबतच व्हिडिओला सुरुवात करूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसाव्या हप्त्यासोबतच मिळणारा राज्य सरकारचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर वितरित होणार. कोणत्या दिवशी खात्यात पैसे जमा होणार मित्रांनो, आणि ते पण बघूया आपण व्हिडिओत. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्यासोबतच मिळणार राज्य सरकारचा नमो महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर वितरित होणार आहे. या हप्त्यासाठी तब्बल एक हजार नऊशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयाची तरतूद असून पुढील काही दिवसात आपल्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि कोणत्या दिवशी किती तारखेला जमा होणार आहेत हे पण बघूया मित्रांनो. ब्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव लाख शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी दोन हजार रुपयाची लाभ मिळणार आहे. केंद्र राज्य मिळून बारा हजाराचा आधार. केंद्र सरकार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला वर्षातून सहा हजार रुपये देते. त्याच धर्तीवर राज्य सरकारने आणखी सहा हजार रुपयाची तरतूद करून नमो शेतकरी महासन्मान निधी योजने सुरू केली आहे. या योजनेत केंद्राच्या लाभार्थ्यांना समाविष्ट केले जाते आणि पी एम किसानच्या प्रत्येक हप्त्यासोबत राज्य सरकारचा हप्ता देण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण बारा हजार रुपयाचा आधार मिळतो. उशिरा का झाला हप्ता बघू मित्रांनो. केंद्र सरकारने पी एम किसानचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी वितरित केला. त्यावेळी नमो शेतकरी योजनेचाही हप्ता शेतकऱ्यांना मिळवणे अपेक्षित होते. मात्र राज्याच्या आर्थिक भारामुळे आवश्यक निधी तातडीने उपलब्ध न झाल्याने राज्य सरकारकडून हप्ता रोखण्यात आला. सूत्राच्या माहितीनुसार निधी उभारण्यासाठी काही काळ लागणाऱ्या हा हप्ता जवळपास महिना उशिरा मिळणार आहे. सातव्या हप्त्याचा लाभ. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत सहा हप्ते योजनेच्या खात्यात जमा झाले आहेत. आता एप्रिल ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत सातव्या हप्ता वितरित होणार आहे. यासाठीची सर्व प्रशासकीय व तंत्र तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पंधरवाड्याचा कालावधी लागणार असल्याचे कृषी अधिकाऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना दिलासा. या हप्त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी खर्चाला भेट मदत होईल. खत, बी, बियाणे, औषधे, सिंचन आणि इतर शेतीसंबंधी गरजासाठी दोन हजार रुपयाची मदत उपयुक्त ठरेल. सरकारच्या म्हणण्यानुसार ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक धैर्यासाठी सुरू केली असून पुढील काळात ती अधिक प्रभावी राबवण्यास मानस आहे. योजनाची जबाबदारी. शासन निर्णयानुसार वितरित करण्यात येणारा निधी योग्य लाभार्थ्यांना खात्यात पोहोचावा याची जबाबदारी कृषी आयुक्तालय असेल. तसेच प्रत्येक हप्त्यानंतर बँक खात्यात उरलेला निधी आणि त्यावरील व्याज शासनाच्या खात्यात जमा करणे बंधनकारक असेल.
दरम्यान निधी वितरणात थोडा विलंब झाला असला तरी राज्य सरकारकडून अखेर निधीची तरतूद करण्यात आली आहे. पुढील पंधरवाड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यावर त्यांना दिलासा मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.